चला तर मंडळी, सकाळी सकाळी पाऊस सुरू आहे, गरमागरम नाश्त्यामध्ये काहीतरी बनवायचा विचार झाला. तर नेहमी पोहे वगैरे उपमा खाऊन कंटाळा आला, तर आज मी ठरवलं की मोठी घरामध्ये मिरची आहेच, तर काऊन नाही आज आपण मस्त मोठ्या मिरचीचे भजे वगैरे गरमागरम बनवून तयार करू. वेळही कमी लागतो आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. तर नेहमी आपण काही ना काहीतरी पावसाळ्यात चालूच राहते. तर चला, चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशाच नवनवीन खमंग रेसिपी बघत राहा. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज एक लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. तर चला, वेळ न घालवता फटाफट आजचे आपण स्टार्ट करू. तर इथं घेतलेलं आहे मी 1 कप बेसन चाळून घ्यायचं आहे. कोणतंही इथं भांडं मेजरिंगसाठी घेऊ शकता तुम्ही. तर इथे मी 150 ग्रॅम घेतलेलं आहे बेसन, मस्त चाळून कोणत्याही क्वालिटीचं बेसन चालेल. काही मसाले घालायचे तसे तर आपण भज्यामध्ये फक्त मीठ आणि सोडा घालूनच बनवतो, पण आज काही मसाले घालायचे मस्त. तर इथं मी घेतलेला आहे समार, अद्रक आणि मीठ आणि चवीनुसार इथे आपल्याला कोथिंबीर घालायचं आहे मस्त आणि बारीक कांदासुद्धा कापून घ्यायचा आहे. इथं चाट मसालासुद्धा घालायचा आहे. तर सर्वात आधी आपण मस्त इथे मीठ घालायचं आणि इथे काही सुके मसाले घालून ॲड करायचे. नंतर आपण बॅटर तयार झाल्यानंतरच आपण इथे मसाले ॲड करायचे. तर पहिल्यांदा सुकं इथं आपण मसाले फिरून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी घालायचं. चांगलं बॅटर इथं आपल्याला जास्त पातळी नाही, जास्त थिकही नाही. तर आता आपण कोथिंबीर आणि कांदा घालून चांगलं बॅटर एकदा एकजीव करून घ्यायचं. आणि हे ढोबळी मिरची आहे, मी तुकड्यामध्ये कट केलेली आहे. जर तुम्हाला मोठी साबीत इथं मिरची लागेल तर तुम्ही बनवू शकता, पण मिरचीमध्ये काही मसालेही गेले पाहिजे, त्याच्यामुळं थोडंसं कट करून घ्यायचं आणि मस्त खायला एकदम चविष्ट लागतात. तर ही मी मिरची एकजीव करून घेते बेसनमध्ये, पाहू शकता तुम्ही फटाफट होतात, काहीच वेळ लागत नाही. थोडंसं चिमूटभर इथं खाता सोडा घालायचा. आता एका साईडला आपण इथं ऑइलही गरम करून घेतलेला आहे फटाफट आणि आपण हातानंच इथं बेसनमध्ये डीप करायचं. सर्व मसाले याच्यामध्ये मिरचीला लागले पाहिजेत आणि मस्त याच्या ऑइलमध्ये इथे टाकून घ्यायचे. तर मस्त इथे आलू बोंडे आपण जसे बनवतो तसेच इथं ढोबळी मिरचीसुद्धा मस्त अशी कोटिंगसुद्धा छान येते. तर मसाल्यामध्ये आपण खूप सारे मसाले इथं घालू शकता हिरवे. तर मी इथे सर्वच मसाले घातलेले आहेत, तुम्हाला दाखवले तेवढे. याच्यापेक्षाही चाट मसाला किंवा कांद्याची पालसुद्धा घालू शकता. तर पाहू शकता तुम्ही मस्त इथं आपले खमंग इथं भजी जे आहे मिरचीचे चटपटे तयार झालेले आहे. एक बॅच तुम्हाला काढून दाखवते. अशाच प्रमाणे सर्व आपल्याला इथं भजी काढून घ्यायची ऑइलमधून, काहीच वेळ लागत नाही. मीडियम गॅसवर आपल्याला इथे 5 ते 6 मिनटं लागतात. टोटल 10 मिनटामध्ये ही रेसिपी बनवून तयार होतो, काहीच वेळ लागत नाही. मसाले फटाफट आपण तयार केले की हा मस्त गरमागरम भजे तयार होतात. तर पावसाळ्यामध्ये असेच काहीतरी चटपट मसालेदार आपल्याला खावंसं वाटते, तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवून तयार करू शकता सकाळच्या नाश्त्यामध्ये. तर बघा छान मी इथं सर्व तळून घेतलेले आहे. तर आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते.
हा बघा, खमंग इथं आपले मिरची भजी तयार झालेली आहे. तुम्हाला दिसत आहे, मस्त कोटिंगसुद्धा आलेली आहे. सोबतच मी इथे मस्त दही घेतलेलं आहे थंडगार. तर इथे कोणत्याही चटणीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता, पण मिरचीसोबत मस्त दही हे कॉम्बिनेशन खूप छान लागते आणि पोटामध्ये गडबडही करणार नाही. एक वेळा नक्की अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. एकदम क्रिस्पी आणि आतमध्ये सॉफ्ट, मस्त खायला चटपट मजेदार लागतात. बघू शकता तुम्ही थंडगार दही आणि सकाळी सकाळी गरमागरम भजी, क्या बात आहे. असे बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मी तोडूनसुद्धा दाखवते आणि खाऊनसुद्धा बघते की लागतात कसे हा गरमागरम भजे. तसे तर सर्वांनाच आवडणारी ही रेसिपी आहे, मुलांनासुद्धा आणि मोठ्यांनासुद्धा. तर खाऊन बघते लागते कशी ही. खूपच छान, खूपच टेस्टी, मस्त मसाले खूप वेळा असं राहतात की याच्यामध्ये पूर्ण बेसनच भिजून इथे लाल तिखट वगैरे घालतात, पण आपण इथे हिरव्या भाज्या, मसाले, कांदा, समार इथं सर्वच टाकलेलं आहे. मस्त मजेदार इथं आपल्या रेसिपी तयार झालेली आहे. आणि अशाच पद्धतीने बनवून बघा. खूप जण असे बनवत नाही, पण एक वेळा तुम्ही बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल, खायलासुद्धा, बनवायलासुद्धा. आजची मिरचीची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडली तर प्लीज प्लीज एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन झणझणीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.